नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस हा आठवण देत असतो, चांगला दिवस हा आनंद देतो, तर वाईट दिवस हा अनुभव देतो आणि अत्यंत वाईट दिवस हा शिकवण देत असतो. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे harshal_vlog. तर आज मी लवकर उठलेलो आहे. पहाटेचे 2 वाजताच मला फोन आला होता ॲक्च्युली. आणि आज त्या नाही आहेत, म्हणजे तुम्ही ज्यांना मावशी म्हणतात, माझ्या सासूबाई, त्या आज मार्केटला नाही आहे, कारण त्या गेलेल्या आहे बाहेरगावी. ठीक आहे. आज पूर्ण मार्केटचं काम मला एकट्यालाच बघायचं आहे आणि मी आता जातो आहे मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये जातो, पहिले गाळ्यावरती ज्या आपण 11 बदला वांग्याच्या जाळ्या ठेवलेल्या होत्या त्या आपल्या जागेवरती घेऊन येतो आणि मग बघूयात पुढे काय होतं. मी जागेवरती जाऊन चेक केलं तर मंदा मावशी म्हणून आहेत, माझ्या सासूबाईंच्या मैत्रीण, त्यांनी ऑलरेडी ना 20 जाळ्या शेतकऱ्याकडून घेऊन ठेवल्या होत्या आणि आज आपल्या ज्या बदल्याच्या जाळ्या होत्या त्या पण आपल्या जागेवरती आणून ठेवल्या होत्या. आणि मग मी गेल्यानंतर चेक केलं तर तिथे आपल्या जागेवरती आपला माल लागलेला होता. तर मी आता माल तर विकायला सुरुवात करतो आहे. अजून तर काही गिऱ्हाईक वगैरे काही दिसत नाही. वांग 4.5 रुपये आहे. वांग बाई किती सुपर आहे, सुपर वांग एकदम.
3ला
3 रुपये नाही होणार आहे, 4 रुपये होईल. वाट्यावरती घेऊन आलो होतो मी माल आणि वाट्यावरती पण जरा गिऱ्हाईक खूपच कमी आहे, कारण आज ॲक्च्युली ओव्हरऑल गिऱ्हाईकच कमी होते, नाहीतर मग आत्तापर्यंत आपला माल थांबला नसता, आपला माल आधीच निघून गेला असता. कारण आपल्याकडे 20 जाळ्या होत्या आणि बदल्याच्या ना 11 जाळ्या होत्या, म्हणजे काही जास्त माल नव्हता. पण मग आहे ना आज गिऱ्हाईकच कमी होतं भरपूर मार्केटमध्ये, आणि मार्केटमध्ये गिऱ्हाईक कमी असल्यामुळे काय होतं की माल हा उरतोच आणि त्यातल्या वांगं पण भरपूर आलेलं होतं. पण बघू, इथं थोडं थांबून बघतो, जर माल गेला तर ठीक, नाहीतर मग तो आपल्याला आपल्या गाळ्यामध्ये परत घेऊन जावं लागेल. मी दाखवतोच तुम्हाला.
झाला आहे आजचा दिवस पूर्ण. त्याच्यामध्ये 5 जाळ्या उरल्या होत्या आपल्या एक नंबरच्या. बदला जो मेन होता, जाणं गरजेचा होता, तो खूप इम्पॉर्टंट होता, तो आहे ना गेला आहे आपला. आणि आता फक्त एक नंबर वांगं 5 उरलेले आहे, ते आपण जातील. आज निशाची म्हणजे निशाची मम्मी नव्हती आली, ती जरा बाहेर गेलेली आहे. ठीक आहे, तर आज पूर्ण मार्केटमध्ये मीच एकटाच सांभाळत होतो. आज खूप धावपळ झाली माझी मार्केटमध्ये, कारण मार्केटमध्ये आज माल घेऊन गेलो, माल लावला, त्यानंतर माल विकला, त्यानंतर पैसे गोळा करायला गेलो, हमाली दिली, त्यानंतर व्यापाऱ्याकडून जाळ्या घेऊन यायच्या. खूप धावपळ झाली आज, म्हणजे इतक्या प्रमाणात धावपळ झाली की काहीच नाही सांगू शकत. ठीक आहे, चला निघतो मी आता घरी. उद्याला आवरल आणि मग पुढच्या कामाला जाईल माझ्या.